कुठे आहात?
इकडून तिकडं.
समोर काय? ही मुद्दाम जी आहे ना, आम्ही आमच्या मधुभाऊंना सांगितलं या चटईवरती आहे ना हे चिटकू नका, कारण तुम्हाला इथे तळ्यात मळ्यात करता आलं पाहिजे.
हे सर एक बाय
आता तुम्ही कुठे उभे आहात? कुठे?
मळ्यात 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 तळ्यात.
समोर काय आहे? हा, इकडे बघा. मी तळ्यात म्हटलं की उडी मारून तळ्यात जा, मळ्यात म्हटलं की उडी मारून मळ्यात जा. असं कमरेवर हात असू द्यात माऊली. तळ्यात म्हटलं की तळ्यात, मळ्यात म्हटलं की कुठं? मळ्यात. आणि उडी मारून जा, असं जाऊ नका. तळ्यात मळ्यात असं जाऊ नका, उडी मारून जा. तयार? बोला. हा, तुम्ही कारण मळ्यात आहात. मी मळ्यात म्हटलं तुम्ही मळ्यातच राहा. तळ्यात आलात की तुम्ही आउट होणार, आउट झालात की नावापुढे स्टार येणार, स्टार आले की तुम्ही सुपरस्टार होणार, घरी गेले की असं करणार, मग मी जिंकले का काहीतरी. यांच्यासाठी टाळ्या जोरात द्या. कुठे उभे आहात? तयार? सुरू करू? चला तयार राहा. अशा लगे माऊली विठू माऊली तयार. एक
ते ना करत लाईट काय
कॉन्सन्ट्रेशन चांगलं पाहिजे.
काय घेऊन आला तू? हे बाय.
मळ्यात. अरे वा, मळ्यात पण अशी उडी आहे. घ्या, घ्यायची तर मळ्यातच आहात तर उडी घ्या, काही हरकत नाही.
आणलं नसेल तुम्हाला.
मळ्यात तुम्ही कॅमेऱ्यात व्यवस्थित दाखवा त्यांना, असं चक्कर येते. आणि चक्कर जरी आली, काही जरी झालं, काल मला तब्येत खराब झाली इथं आल्यानंतर, पण एकदा तुम्ही डॉक्टर भाग्यश्री ताईंसाठी एकदा जोरात टाळ्या द्या. त्यांनी माझ्यासाठी एक छान औषध दिलं, मला आज जी एनर्जी आली. मळ्यात, ए बाबो, तळ्यात, मळ्यात, तळ्यात, तळ्यात. कुठं गेल्या हो तुम्ही? आता या हो इकडे. काय नाव तुमचं?
मीना फरक.
काय झालं नाव? त्यांच्या पुढे स्टार करा. या आउट झाल्या तिकडे तर जागा अशी ऍडजस्ट करा, थोडं इकडे सरका. आता तळ्यात आहात, ते स्टेज तुम्हाला व्यवस्थित आहे का बघा, कम्फर्टेबल. आता फास्ट हा, व्यवस्थित. आपण जागेचा वापर करून तुमच्यासाठी हे खेळ डिझाईन केलेत. आता तळ्यात, मळ्यात. काय तुमचं कन्फ्युजन? आता मळ्यात आहात, कन्फ्युज झालात. आता उठवा. चप्पल काढतायत का? काढून ठेवा बरं ती चप्पल.
कशाला जमत नाही तेवढी अवघड चप्पल आणायला? फारच अवघड असतो बाबा महिलांचं. एक तर उंच उंच टाचाच्या चपला, चालायचं किती असतं आपल्याला. तुमच्यापैकी कोण आहे अशा उंच टाचाच्या चपला घालतात? आहेत आहेत बरेच जण. कदाचित त्या पण येऊ शकतील पुढे. लगेच खुश झाल्या. टाळ्या दिल्या नाहीत म्हणून यांना थांबवलंय. जोरात टाळ्या. मळ्यात, तळ्यात, तळ्यात. ए ए जे ज्या मळ्यात गेल्यात त्या पटकन आउट व्हा. यांची नावं पटकन लिहून स्टार करा. तळ्यात असणाऱ्यांचे कॉन्सन्ट्रेशन चांगलं आहे. आता एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात आणि आठ जणींमधून एक जण आउट होणार आहे. टाळ्या कमीत का? त्या कोण होणार आहेत त्यांना कळलं जे आउट होणार आहेत त्या. बघा तुम्ही. मळ्यात, तळ्यात, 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 मळ्यात, मळ्यात. ये क्या हुआ, ये क्यों हुआ? कोणता होता तो उखाणा तुमचा? तो उखाणा कोणता होता? हा
खड्डे में खड्डा,
हा अरे थांबा रे, खड्डे में खड्डा.
खड्डे में अटकी मेरी गाड़ी.
हाँ नहीं नहीं, मळे में अड़की तुम्हारी गाड़ी.
पवन जी का नाम लेके पहनी मैंने बनारसी साड़ी.
और इसके साथ पहनो पैठणी साड़ी. थोड़ी देर के बाद इनको भी मिल सकती है. स्टार करून ठेवा त्यांच्या नावापुढे. उखाण्याची खरंच गंमत असते बरं का. एका कार्यक्रमात मी गेलो, त्या वहिनींना म्हटलं वहिनी उखाणा घ्या, उखाणा घ्या. त्यांनी उखाणा घेतला. त्या म्हणल्या घरी आणला कम्प्युटर त्यात लावली सीडी, घरी आणला कम्प्युटर त्यात लावली सीडी, आमचे हे ओढतात बिडी मिळवते काडी. माझ्या मित्राला राग आला, तो म्हणला एक चांगला उखाणा घे. त्यांनी चांगला उखाणा घेतला. त्या म्हणल्या झेंडूचं फुल हलतंय डुलू डुलू, झेंडूचं फुल हलतंय डुलू डुलू, आमचे हे दिसतात जसं डुकराचं पिलू. मित्र म्हणला खोक्यात खोका टीव्हीचा खोका, ही माझी मांजर मी चा बोका. उखाणा का घेतात माहितीये का तुम्हाला? का घेतात कोण सांगेल? यांना विचारू माहितीये का का घेतात तो उखाणा? कोणी सांगेल? हा
त्याच्यामध्ये मिस्टरांचं नाव येतं म्हणून.
बर, का घेतात उखाणा?
एकूण एकाला टोमणा द्या.
एकूण एकाला टोमणा द्यावा.
मेमरी चेक करण्यासाठी सुनबाईची मेमरी किती आहे.
अच्छा, का घेतात उखाणा?
नवऱ्याचं नाव असं घेता येत नाही तर असं घ्या.
असं घेता येत नाही तर असं. हे असं काय करतात तुमचे? तुमचे काय करतात हे बिझनेस? असं छान. का घेतात उखाणा?
लग्न केलेलं असलं म्हणून उखाणा घेतो.
लग्न केलेलं असले म्हणून उखाणा घेतात. माझं लग्न झालं नव्हतं त्यावेळेस मला एक जण म्हणले उखाणा घ्या, मी घेतला. म्हणलं एवढा मोठा वाडा, वाड्यासमोर विहीर, विहिरीत होता कोणाला, कोणाळ्यात होती कोरी पाटी, पाटीत टाकली माती, त्यात टाकले गहू, गहू दिसतात कसे हिरवे हिरवे गार, पण काढायला कसा जाऊ, आणि लग्न झाले तर नाव कोणाचं घेऊ. मी घेतला होता ना, लग्न झाले म्हणून नाही. का घेतात उखाणा ताई?
पहिल्यापासून चालत आलेली प्रथा आहे म्हणून.
बर, पहिल्यापासून चालत आली. बर बर, का?
नवरदेव मुलाचं नाव समजावं म्हणून.
बर, छान उत्तर आहे, पण तुम्हाला त्याचं उत्तर एक सांगतो. कोणी सांगू शकेल का उखाणा का घेतात? हा ताई सांगा बरं, का घेतात उखाणा?
सौभाग्याचं प्रतीक म्हणून.
सौभाग्याचं प्रतीक म्हणून. बर, छान. ताई उखाणा का घेतात?
नवऱ्याचं नाव असं घेता येत नाही ना, मग उखाण्याद्वारे घेतलं जातं.
बर बर बर, हे माहित नव्हतं मला. का घेतात हो ताई उखाणा?
पहिल्याच्या काळी बायका नवऱ्याचे नाव घेत नव्हत्या, त्याच्यामुळे नाव घेण्यासाठी आणि सगळ्यांना नाव कळण्यासाठी म्हणून उखाण्यामध्ये जे काही काम करत असेल त्या सणावाराच्या दिवशी, विशिष्ट दिवशी असं नाव घ्यायला लावायचं.
तुमचं नाव?
संपदा जपे.
एक उखाणा.
नीलवर्ण आकाशात उगवला शशी, सचिन रावांचं नाव घेते होम मिनिस्टरच्या दिवशी.
मला तुमचं नाव परत एकदा नाव सांगा यांचं.
सौ संपदा जपे.
जपे.
हो, जपे.
काय काय जप केला तो आडनाव मिळाला तुम्हाला? आधीच आडनाव काय होतं?
माहेरचं पाटील.
पाटील जपे.
हो.
आवडलं तुम्हाला जप, धार्मिक आहात तुम्ही, छान. ताईंचं नाव लिहिलंय, स्टार केलंय, उत्तर तुमचं अगदी बरोबर आहे. यांच्यासाठी टाळ्यांचा पाऊस जोरात आहे. आपले मिस्टर किंवा मिसेस इतरांपेक्षा कसे वेगळे आहेत हे सांगायचं असेल तर त्यांच्या नावापुढे काही विशेषण लावली जायची आणि मग त्यांचं कौतुक करायचं, त्यांचं काम करायचं आणि मग ही उखाणा घेण्याची परंपरा सुरू झाली. अगदी बरोबर उत्तराचा तुमचं मान इथे आम्ही लिहिलेला आहे. तुमच्यासाठी एकदा टाळ्या ताईंसाठी जोरदार पाहिजे. तुम्ही कुठे उभे आहात? मळ्यात. व्यवस्थित खेळा, खेळ चेंज होऊ शकतो काही वेळात. एक दोन तीन चार पाच सहा सात. एक जण आउट झाले का? त्या सांगितलं सांगितलं. सात जणींसाठी टाळ्या एकदा जोरात. या सात जणींना एक मानाची वस्तू आपण देतोय सागर. या सात जणींसाठी तुमच्यासाठी आता असंच थांबला जात. कंट्रोल तुमचं खूप छानच आहे. तुमच्यामध्ये कदाचित कॉम्पिटिशन रंगत चालली, अगदी शेवटच्या शेवटच्या टप्प्यात आता आपल्याला कळत जाईल. या ज्या पुढे आल्यात म्हणून टाळ्या कमी आहेत का तुमच्या? जोरात टाळ्या. ही मानाची भेट वस्तू त्यांना द्या, प्रत्येकीला एक एक द्या.
तुमच्या प्रत्येकीसाठी तुमच्या प्रत्येकीसाठी हा एक ग्लास आहे.
अरे ओ बेरहम, बेकदर, बेवफा, बेमुरव्वत, ठुकरा रहा है तू मेरी मोहब्बत.
पैठणी आणि फ्रीज.